सोनम वांगचूक हे कुठल्या प्रवर्गासाठी काम करत आहे? मग हा विकास जो सोनम वांगचूक करत होते तो खऱ्या अर्थाने बहुसंख्याक बहुजनांना विकसित करण्याचा प्रयत्न करत होते. सोनम वांगचूक सारख्या माणसाला देशद्रोही ठरवायचं कसं? की नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट ते स्थानबद्ध करून अटक झालेला माणूस हा सुटणार नाही. सोनम वांगचूक हे लद्दाखचे ॲक्टिव्हिस्ट, अपोजिशन ॲक्टिव्हिस्ट आपण त्यांना म्हणू. जनसाधारणामध्ये अतिशय चांगली प्रतिमा असलेले एक सद्ग्रस्त, पण NSA सारख्या नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट सारख्या कायद्याअंतर्गत ते आज महिन्याहून अधिक काळ अटकेत आहेत आणि त्यांच्या सुटकेची काही चिन्ह दिसत नाही. या अटकेबद्दल खूप काही बोललं गेलं, बरंच काही लिहिलं गेलं, बरेच सोशल मीडियावरती याच्यावर आपल्याला मटेरियल पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. परंतु आज विशेषत्वाने एक दोन प्रामुख्याने गोष्टी सांगाव्याशा वाटतात जनतेला, शासनाला, राजसत्तेला, आणि म्हणून आज हा व्हिडिओ मी करत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण एक असं आहे की एक पर्यावरणवादी, शिक्षण तज्ज्ञ, ज्याला आपण संशोधक किंवा शास्त्रज्ञ म्हणू शकतो, असा माणूस, पण हे सगळं त्याच्यात असलेली गुणवैशिष्ट्ये तो कुठे वापरतो <clears throat> तर फार लक्षपूर्वक ऐकण्यासारखं आहे की तो स्थानिक साधन सामुग्रीच्या माध्यमातून वैज्ञानिक मदतीने स्थानिकांचा विकास कसा होईल, मग तो शैक्षणिक असेल, आरोग्य क्षेत्रातला असेल, पर्यावरण क्षेत्रातला असेल, आपल्या पर्यावरणाचं आणि आपल्या एकंदर भूभागाचं संरक्षण करण्याबद्दलचा असेल, या गोष्टीसाठी जो माणूस स्थानिक साधन सामुग्रीचा वापर वैज्ञानिक माध्यमातून करून कसा विकास साधता येईल ते बघतोय. त्याच्या विकासाच्या कल्पनेमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या आहेत भौगोलिकता, जिओग्राफी आणि कल्चर म्हणजे तुमची संस्कृती. हे जे मॉडेल आहे सोनम वांगचूक यांचं, हे मॉडेल जगभरात वाखाणलं गेलेलं मॉडेल आहे. मला आठवतं, अमर्त्य सेनांना जेव्हा नोबेल पारितोषिक मिळालं तेव्हा अधोरेखित करण्यात आलं होतं की त्यांचा जो अर्थशास्त्राचा रिसर्च आहे, जो शोध प्रबंध आहे ज्याच्यावर नोबेल मिळालं, त्याच्यामध्ये त्यांचं पहिलं सुतोवाच असं होतं की जोपर्यंत माणसाच्या सांस्कृतिक आणि भौगोलिक संकल्पना त्याच्या विकास आराखड्यामध्ये समाविष्ट केल्या जाणार नाही तोपर्यंत कितीही विकास झाला तरी तो अपूर्ण विकास असेल, किंबहुना पूर्ण विकास हा माणसाच्या सांस्कृतिक आणि भौगोलिक या स्थानिक परिस्थितीतून होत असतो. हे जे म्हणणं आहे हे इतकं इंडिजिनस आहे, त्याला भारतीय संस्कृतीची, भारतीयत्वाची एक सुंदर सोनेरी किनार आहे, हे आपण इथे विसरता कामा नये. त्याच बरोबरीनं दुसरा मुद्दा शेवटचा तो असा की सोनम वांगचूक हे कुठल्या प्रवर्गासाठी काम करत आहे? प्रवर्ग म्हटला की लगेच आपल्या डोळ्यासमोर जाती, उच्च नीच असं येतं, पण बहुजन, बहुसंख्याक बहुजन आणि अल्पजन असं जर आपण एक उभं निर्धारण विचारात घेतलं तर आपल्या असं लक्षात येईल की आज अल्पजनांकडे त्यांचा हवा तो विकास हवा त्या पद्धतीने साधून घेण्यासाठी सगळी साधन सामुग्री, सगळी वैज्ञानिक उपलब्धता आहे, परंतु बहुसंख्याक बहुजनांकडे नाही आहे. मग हा विकास जो सोनम वांगचूक करत होते तो खऱ्या अर्थाने बहुसंख्याक बहुजनांना विकसित करण्याचा प्रयत्न करत होते. हे अधोरेखित एवढ्यासाठी केलं पाहिजे की नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट मध्ये स्थानबद्ध करून अटक झालेला माणूस हा सुटणार नाही. हा बहुसंख्याक बहुजनांचा विकास करतो, त्यांच्या शिक्षण पद्धती विकसित करतो. उद्या हे लोक शिकून सवरून मोठे झाले तर राज्य कोणावर करायचं? गुलाम असतील राज्यामध्ये तरच आपल्याला राज्य करता येतं. आजकालच्या राज्यसत्तेची आणि अर्थसत्तेची जणू काही ही परिभाषा झालेली आहे. मग सोनम वांगचूक सारख्या माणसाला देशद्रोही ठरवायचं कसं? तर जगाचा आपण विचार केला तर जगामध्ये आज जे भारतात होतंय किंवा सोनम वांगचूकच्या बाबतीत झालं ते कधी झालंय का? तर आपल्याला सगळ्यात पहिला उदाहरण आपल्या डोळ्यासमोर येतं फ्रान्सचं. फ्रान्समध्ये हा फार पूर्वी प्रकार झाला की राजसत्तेला विरोध करणारे, अर्थसत्तेला विरोध करणारे, किंबहुना काही अंशी धर्मसत्तेला विरोध करणारे लोक हे काळाच्या पडद्याआड केले गेले, नष्ट केले गेले. म्हणजे एक विरोधच कोणी राहू नये, आपल्याला अपोजिशन कोणी राहू नये असा प्रयत्न त्या ठिकाणी पहिल्यांदा झाला.
दुसरा प्रयत्न जर्मनीमध्ये हिटलरच्या राजवटीमध्ये झाला, तो असा की अपोजिशन कोणी जिवंतच ठेवायचा नाही, म्हणजे त्याची अंडी पिल्ली वंशावळच सगळी संपवून टाकायची, जेणेकरून आपल्याला एकमुखी एक हाती साम्राज्य सत्ताधीश होऊन चालवता येईल, अशा पद्धतीने ते झालं. इतिहासामध्ये अशी अनेक नावं आहेत. इतिहासामध्ये फ्रान्सच्या आणि जर्मनीच्या असे अनेक सोनम वांगचूक हे गडप झालेले आहे, गडप केलेले आहे. रादर रिसेंटली जर बघायचं झालं तर 19 वर्ष तुरुंगवास भोगून ज्यांचा मृत्यू तुरुंगात झाला ते अलेक्स नवलने हे रशियातले अपोजिशन ॲक्टिव्हिस्ट होते. रशियामध्ये पुतीन साहेबांची महासत्ता आणि सातत्याने राबवत आलेली सत्ता एकदा प्रस्थापित झाल्यानंतर त्यांना या इस्माचा, अलेक्सचा फार त्रास व्हायला लागला आणि त्यांनी त्यांना स्थानबद्ध केलं. अटकेमध्ये 19 वर्ष राहिलेला माणूस तिथे मरतो. त्याची एक शेवटी सरकारी पद्धतीने एक अंत्ययात्रा काढण्यात आली वगैरे वगैरे, हा सगळा प्रकार झाला. हे एवढ्यासाठी मी बोलतोय की सोनम वांगचूकची अटक माझ्या डोळ्यासमोर येताना मला रशियाचा ॲलेक्सी नवाल्ने आठवतो. तो अपोजिशन ॲक्टिव्हिस्ट अशाच प्रकारे संपवला गेला. तोही बहुसंख्याक बहुजनांसाठी काम करत होता का? तोही पर्यावरणासाठी काम करत होता का? तोही शास्त्रज्ञ आणि संशोधक होता का? तोही शिक्षण आणि संस्कृतीच्या माध्यमातून भौगोलिक विरोध हाती घेऊन विकास साधणारा होता का? हा संशोधनाचा विषय आहे, याच्यावर आपल्याला विचार केला पाहिजे. इथे प्रश्न आहे की एखाद्याला देशद्रोही, अँटी नॅशनल केव्हा म्हणायचं, त्याहीपेक्षा ते कसं म्हणायचं? तर एक सोपं प्रिन्सिपल जे फ्रान्स, जर्मनी आणि रशियामध्ये वापरलं गेलं ते असं वापरलं गेलं की राज्यसत्ता जे म्हणेल त्या अनुषंगाने प्रशासकीय मक्तेदारी राबवायची आणि शेवटी प्रशासकीय मक्तेदारीतून एक वेगळी परिभाषा एखाद्या